दिवसेंदिवस या सप्त्याचा कायापालट होत आहे. 34 वर्ष झालं, असं वाटत नाही की 34 वर्ष झालं. मी स्वतः या सप्त्यामध्ये 26 वर्षापासून भाग घेतो. मग अनेक माजी सरपंच असतील, उपसरपंच असतील, सर्वांनी या सप्त्यासाठी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे. कोणाचंही वैयक्तिक नाव घेणं उचित ठरणार नाही, कारण प्रत्येकाचं या सप्त्यासाठी फुलना फुलाची पाकळी असते. म्हणून माजी सरपंच असतील, उपसरपंच, चेअरमन, माजी व्हाईस चेअरमन, सामाजिक कार्यकर्ते असतील, माळकरी, टाळकरी, वारकरी, सगळ्यांनी या सप्त्यासाठी भरभरून योगदान दिलेलं आहे. मी सर्वांचं या ठिकाणी हार्दिक आभार व्यक्त करतो आणि आपण या ठिकाणी आलात. विशेष करून आमचे अमृत झांबरे आणि किरणताई झांबरे हे अतिशय सुज्ञ असे या ठिकाणी आपले चॅनल चालवतात. चॅनलच्या माध्यमातून ते नवनवीन माहिती देत असतात. आपल्या सर्वांना जागरूक करण्याचं काम ते करत असतात. शिरूर शहरामध्ये आणि पुणे जिल्ह्यामध्ये त्यांचा मोठं नाव आहे, मोठं काम आहे. आमच्या किरणताईची तर ॲक्टिंग एवढी सुंदर आहे की या ठिकाणी अनेक, मी तर त्यांचा आवर्जून या चॅनलवर त्यांच्या अनेक सिरियल बघत असतो. ते आपला लहान जो छोटा काय आहे त्याचं नाव, त्याच्या सिरियल तर मी खूप आनंदाने पाहतो. किरणताई आणि अमृतेश, अप्रतिम जोडी आहे तुमची राधाकृष्णासारखी. ही जोडीला कोणाची नजर न लागू नये अशी मी पांडुरंगचरणी प्रार्थना करतो.